असं वाटतं की मागच्या घटनेनंतर त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी मी चर्चा केली. आज त्यांनी त्याचा उल्लेख कसा केला, त्यांना कोणी गोप्या म्हटलं म्हणून त्यांनी असं म्हटलं, त्यांना मंगळसूत्र चोर म्हटलं म्हणून त्यांनी असं म्हटलं. याच्यामध्ये काही संदर्भ आहेत इकडून तिकडं बोलण्याचे. मागच्या वेळी ते त्यांना काही संदर्भ नसताना बोलले होते. यावेळेस त्यांना काहीतरी गोप्या म्हणून चिडवलं म्हणून त्यांना त्याबद्दलचा दसरा मेळावा त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्यावर व्यक्तिगत ज्या टीका टिप्पणी झाल्या पडळकरावर, त्यावर त्यांच्या भावना व्यक्त त्यांनी केल्या आहे. मागच्या वेळी मात्र त्यांनी या पद्धतीने बोलू नये, कारण कुणाच्याही आईवडिलावर घेऊन राजकारणामध्ये आपण इतके प्रगल्भ असलो पाहिजे. आईवडिलाचं नाव घेऊन कुणालाही कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणी, आणि ते जयंत पाटील साहेबांसारख्या व्यक्तिमत्वाला नाही बोललं पाहिजे, असं आमची सर्वांची सूचना होती. पण आत्ता मात्र दसऱ्यात त्यांनी ज्या भावना मांडल्या त्या त्यांना जे बोललं आहे त्यातून मांडल्या आहे.
ओला.